Audio Jungle. Audio Jungle.
Kalamb जिल्हा कोर्टातील नामवंत विधिज्ञ एडवोकेट श्रीहरी बापू, ज्ञान प्रसारक मंडळ ज्ञानोदय विद्यालय येरमाळा येथील पहिल्या बॅचचे विद्यार्थी म्हणून त्या काळी पुरोगामी चळवळीतील लोकांनी ही शिक्षण संस्थेच्या संदर्भात मोहेकर गुरुजींनी या येरमाळ्याची निवड करून या ठिकाणी ज्ञानोदय विद्यालय स्थापन केले. येरमाळ्याच्या जे पुरोगामी विचाराचे लोक होते त्यांनी त्यांना साथ दिली आणि या ठिकाणी ज्ञानोदय विद्यालयाची स्थापना झाली. एकोणीसशे बावन्न साली या शाळेचे पहिले विद्यार्थी म्हणून त्यांना काय अनुभव आले ते आता थोडक्यात ते शेअर करतील.
नमस्ते सर.
नमस्कार.
सर, काय नाव आहे आपलं?
मी <clears throat> माझं नाव श्रीहरी सदाशिवराव लोमटे. वय माझं आता चौऱ्याऐंशी.
काय व्यवसाय सर आपला?
वकिली व्यवसाय.
बरं सर, आपल्या काळामध्ये मराठवाड्या भागामध्ये शाळा अशा काही जास्त नव्हत्या आणि विद्यार्थ्यांना खूप शहराकडे जावं लागायचं. त्यावेळेस मोहेकर गुरुजींनी आपल्या भागामध्ये शाळा काढली. आपण सुरुवातीचे विद्यार्थी आहेत. त्यावेळेची शिक्षण पद्धती आणि तो काळ कसा होता?
मोहेकर गुरुजी हे तसे आमच्या गावचे, म्हणजे जवळच, मी जवळ इथे राहणार आहे, जवळ तालुका कळंब, तिथे त्यांची मावशी होती. आणि मावशी असल्यामुळं आणि त्यांचं शिक्षण चालू असताना मोहेकर गुरुजी दर उन्हाळ्यामध्ये एक सुट्टीला ते जवळीला असायचे. म्हणजे गुरुजीच्या विद्यार्थी दशेपासून आम्ही गुरुजीला ओळखत होतो. आमचे ज्येष्ठ बंधू, चुलत बंधू नारायणराव लोमटे हेही त्यावेळेला पुण्याला शिकायला होते. आणि मग गुरुजी आल्यानंतर जे एक तिथं उणीव अशी असायची किंवा गुरुजींच्या बरोबर गुरुजीने कुणात बसायचं, कुठं बसायचं, कुणात मिसळायचं, म्हणजे हा एक प्रश्न होता. पण नारायणराव लोमटेच्यामुळं तो प्रश्न आमचा मिटून गेला. आम्ही फारच लहान विद्यार्थी होतो त्या काळामध्ये. तर साधारण त्यांच्या त्यांच्यामुळं गुरुजी आले म्हणजे मग आमची आम्ही त्यांच्या सेवेमध्ये असायची. कारण गुरुजींचे काका जे होते आनंदराव पवार, ते काकांच्या घरचे आणि आमच्या घराचे असे सलोख्याचे चांगल्यापैकी संबंध होते. मग गुरुजी आल्यानंतर गुरुजींच्या दमती दिमतीला किंवा त्यांची व्यवस्था वगैरे करायला सगळं आम्ही असायचे. कारण गुरुजी हे विद्यार्थी दशेत होते. त्या विद्यार्थी दशेपासून गुरुजी होईपर्यंत किंवा संस्था त्यांनी ओपन करेपर्यंतच्या काळामध्ये पूर्वीच आमची त्यांची चांगला परिचय आणि ओळख. गुरुजींनी पहिल्यांदा इथं मोहायला संस्था ओपन केली साधारण एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या दरम्यानची. चोपन्नला येरमाळ्याची केलेली. तर त्याच्यानंतर त्यांनी येरमाळ्याला एक शाखा त्यांच्या संस्थेची ज्ञान प्रसारक मंडळाच्या वतीने एक संस्थेची शाखा आली आणि त्या संस्थेच्या शाखेच्या हायस्कूलचे नाव होतं ज्ञान उद्योग विद्यालय येरमाळा. हे येरमाळा गावची त्यांनी निवड जी केली हा मराठवाड्याचा भाग असून तो हैदराबाद स्टेटच्या अंडरमध्ये होता. आणि हैदराबाद असेंब्लीमध्ये अच्युतराव बापू, त्यांना जनरली सर्व बापू म्हणायचे, अच्युतराव बापू ते आमदार होते आणि ते शेका पक्षाचे होते. आणि मोहेकर गुरुजींनी त्यांच्याशी त्यांची मुलाखत झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की बाबा येरमाळ्याला एक शाखा काढायची. पुरोगामी चळवळीमध्ये अग्रभागावर काम करणारे बिन्नीचे पट्टीचे कार्यकर्ते जे होते शेका पक्षाचे, हे पंढरीनाथ बारकूर हे होते. आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी सहकार्य करायचे ठरवलं. आणि त्यांच्या जोडीलाच त्याच गावातले आनंदराव कवडे मोठे जमीनदार होते, दिलदार माणूस होता. आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी ते त्याला सहमती करण्याचं, सहकार्य करण्याचं मान्य केलं. आणि त्यांनी त्यांची गावाची जी बार्शी येरमाळा रोड आहे त्या रोडच्या पश्चिमेला लगत, हा धर्मशाळेच्या शेजारी लगत तिथं जागा संस्थेच्या हायस्कूलसाठी दिली आणि तिथं हायस्कूल त्या काळामध्ये चालवलं. आणि एकोणीसशे चोपन्न पंचावन्नचा मी त्या शाळेतला विद्यार्थी आहे. त्या काळामध्ये जी प्रिलिमिनरी स्टेज सुरुवातीचा काळ जो होता तो काळ तसा अडचणीचाच होता. ही जी चळवळ राबवायचं त्यांनी ठरवलं होतं, म्हणजे पंढरीनाथ नाना, मोहेकर गुरुजी, आनंदराव पाटील, अच्युतराव बापू कवडे आमदार या लोकांनी यांना मार्गदर्शन म्हणजे घेतलं ते नरसिंहरावजी देशमुख आणि उद्धवराव पाटील यांचं मार्गदर्शन यांना सुरुवातीच्या काळामध्ये लाभलं आणि त्याच्या त्या धोरणाने ते हे सगळं चालायचे. त्यांनी त्यांना सहकार्य त्या काळामध्ये, कारण उद्धवराव पाटील त्या काळामध्ये आपल्या हैदराबाद असेंब्लीमध्ये आमदार होते त्या काळामध्ये. तर या यांच्या ह्याच्यातून ही संस्थेची स्थापना त्यावेळेला झालेली आहे.
आता इनिशियल स्टेजला म्हणजे अगदी प्राथमिक ह्याच्यामध्ये म्हणजे तिथं इमारत नाही, फर्निचर नाही, स्टाफ अपुरा, या गोष्टी सगळ्या त्या काळामध्ये असायच्या. पण गुरुजींनी दरवेळेला विशेषतः संध्याकाळचे क्लास, गुरुजी कुठल्या तरी संस्थेच्या कामासाठी बाहेर असे, पण त्या ते तिथं हेडमास्तर नव्हते आणि त्या त्यांचे तास जे असायचे ते बहुतेक वेळेला संध्याकाळी घ्यायचे. गावून परत आलं की संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान त्यांचा तास सुरू व्हायचा. ते विज्ञान शिकवायचे, ते बी एस सी असल्यामुळं सायन्सचे विद्यार्थी होते, ते विज्ञान विषय शिकवायचे. आणि मग त्यांनी ते संध्याकाळच्या वेळेला, त्यांना लाईट नव्हती, तुमच्या गावात लाईट त्या वेळेलाही नव्हतीच, मग बत्तीच्या चिमण्याचा उजेड, कंदाचा उजेड, याच्या उजेडावर ते शिक्षण त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलं. बोर्डिंग संस्थेची होती ती, बोर्डिंग त्या ह्याला होतं त्या गोडाऊनमध्ये, एस टी स्टँडच्या शेजारी आता पत्र्याचे गोडाऊन, पत्र्याचे गोडाऊन्स आहेत, त्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये गुरुजींचं बोर्डिंग बोर्डिंग आणि शाळा अशी दोन्ही होती सुरुवातीच्या काळामध्ये.
एस टी त्यांचे पलीकडे पत्र्याचे गोडाऊन, बोर्डिंग आणि शाळा,
आणि त्याच्यानंतर इथं जागा दिली, यांनी जागा दिल्यानंतर तिथे ती इमारत बांधली. ती तेव्हाची तशीच इमारत आहे, आजही त्याच्यात काही सुधारणा नाही.
धर्मशाळा.
तर त्या काळामध्ये आमच्या आम्ही आम्ही स्वतः
म्हणजे तुम्ही शिक्षण घेतले तीच इमारत आत्ता पण तीच इमारत आहे, काही बदल नाही.
आजही आहे, काही बदल नाही, तशीच इमारत. ती इमारत आम्हीच बांधलेली आहे. त्यातलं आम्हाला प्रामुख्याने सहकार म्हणजे आमचा म्होरक्या जे होतं पुढ त्यातलं पुढारपण हे शिवाजीराव जगदाळे गुरुजींचं होतं. शिवाजीराव जगदाळेंनी खरं म्हणजे फार त्या संस्थेला सहकार्य केले त्या या दृष्टीनं बरं का, म्हणजे बाकीचं काय असेल ते असेल, खूप मोठं सहकार्य त्यांनी त्या काळात लावलं.
हम्म.
त्या संस्थेच्या म्हणजे इमारतीच्या, शाळेच्या इमारतीच्या शेजारी एक सदग्रस्ताची जागा आहे. त्या सदग्रस्ताने त्या जागेमध्ये जागेची भिंत बांधताना सतत सातत्याने विरोध करायचा, बांधकामच करू द्यायचं नाही, बांधकाम केलं तर पाडून टाकायचं, इथपर्यंत त्यांची मदत जायची. गुरुजीचा स्वभाव आणि सगळेच हे बाकीचे सुद्धा लोकांचे स्वभाव आक्रमक अशा पद्धतीचे नव्हते. ही माणसं अतिशय शांत स्वभावाची,
मग अशा वेळेस त्यांना कोण सहकार्य करायचं?
सहकार्य करणारे म्हणजे त्या गावाचे येरमाळ्याचे पंढरनाथ नाना बारकू आणि आनंदराव कवडे. आता आनंदराव कवडे याचं ऍक्टिव्ह असं सहकार्य काही नसायचं, पण संस्थेच्या मळकरांच्या बरोबर आनंदराव कवडे कायम असतात, पाठिंबा म्हणून कायम असतात.
हम्म. पाठिंबा म्हणून.
पण त्याच्यातलं खरं ऍक्टिव्ह सहकार्य हे नानाच असायचं. नानांनी त्या काळामध्ये फार मोठं सहकार्य त्यांना केलं, परंतु मालकीचा प्रश्न असल्यामुळे त्या जागेच्या संदर्भात अतिक्रमण, आनंदराव पाटलांनी किती जरी सांगितलं की नाही माझी इथवर जागा, तर तो म्हणायचा माझी इथवर आहे, म्हणजे त्या दुपटीनं जागा वाढवून सांगायचं, म्हणजे अर्ध भाग त्याच्यामध्ये यायचा. आणि शाळेचं अर्धवट काम झालेलं होतं, पत्रटाय उघडी शाळा असायची, आम्ही उघड्यावर बसायचं.
पण त्या काळामध्ये आणि शिवाजीराव जगदाळेने पुढाकार घेतला आणि आम्हा मंडळीला बोलावून घेतलं. आम्ही म्हणजे आम्ही जवळचे सगळे विद्यार्थी, आम्ही वीस पंचवीस विद्यार्थी होतो जवळचे, आम्हाला सगळ्यांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की ही भिंत आपल्याला बांधायची. दोनदा झाले आता यांची ही भिंत बांधलेली पाडायची, अशी इतकी आली की पाडून कशी बांधायची. मग ते ठरलं तिथं आमच्या सगळ्यांचं मिळून हे चार गवंडी त्या काळात मिस्त्री बांधकाम करणारे चार मिस्त्री त्यांच्या गावाकडून आणले त्यांनी, आणि त्या मिस्त्रीला आणल्यानंतर त्यांना सहकार्य आम्ही केलं. मटेरियल तर अगोदरच होतं, विटा आणलेल्या होत्या, वाळू आणलेली होती, सिमेंट आणून ठेवलेलं होतं, पाण्याचा एक बारका छोटासा हौद होता पाठीमागच्या बाजूला, तो भरून ठेवला. आणि तयारीनं सगळं आम्ही राहिलो. आणि त्या दिवशी संध्याकाळी आज कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जी काही भिंत आहे चार रूमची ही पूर्ण बांधायची असं ठरलं आणि त्याप्रमाणे ती भिंत बांधून भिंत बांधून काढल्यावर तुमच्या गावामध्ये त्यावेळेला पोलीस स्टेशन नव्हतं, आउटपोस्ट होतं, नाका जमादार होता तिथे. त्याच्याकडे ते सकाळी सकाळी गेले, माझ्या जागेत अतिक्रमण बांधले, अमुक केले तमुक केलं, तर पूर्ण भिंत झाली. अहो मुंडारी सुद्धा टाकली आम्ही पत्र्यावरची, त्यावर इतकं पूर्ण काम केलेलं होतं. त्याच्याकडे गेले ते, त्याने म्हणले, तर ते म्हणलं आता हे मी काय करू शकतो, दिवाणी दावा द्या तुम्ही, तुमचं कोर्टात जाऊन काय करायचं ते करा. अशा पद्धतीने आमच्या समोर पी एस आयने त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी काही दावा बिवा दिला नाही, काही नाही, काही नाही. शाळेच्या पुन्हा चालू राहिली, तिथपासून ती चालू झाली. आजही तीच इमारत तशीच आहे, अगदी मोडकळीस आलेल्या अवस्थेमध्ये आज तीच इमारत आहे. पण ती आम्ही बांधलेली त्यावेळेची इमारत, त्या चार रूमची एक बाजू सगळी ती बांधलेली, ती आजही तशीच आहे. त्या अशा पद्धतीनं त्या ह्याच्यामध्ये आणि त्याला या सगळ्या गोष्टीला नाना म्हणजे पुढाकार घेऊन सहकार्य केलं. नाना एक असं व्यक्तिमत्व होतं, गोरगरिबांचं अन्यायाचा विरोधात ठामपणानं उभा राहणारा माणूस. त्या गावातले त्यावेळेसच्या काळात त्यावेळेसची जी गोरगरीब जनता होती, मग ती मागासवर्गीय असतील किंवा गुरव समाजाचे असतील किंवा आणखीन कोणी, हे सगळे माणसं नानाच्या बरोबर पाठीमागे असतात. आणि या संस्थेच्या उभारणीमध्ये सुरुवातीपासून नानाचं सहकार्य त्याच्यामध्ये होतं. पण दुर्दैवाने नाना जरा लवकर वारले. तर त्या काळामध्ये नाना गावचे सरपंच होते.
सरपंच या दृष्टीनं नाना म्हणजे तसे फार शिस्तबद्ध, शिस्तप्रिय होते. गरिबावर अन्याय झाला तर त्याचा प्रतिकार करण्यासाठी अग्रक्रमानं पुढे जाऊन जायचे. त्या काळात आग्रह होता म्हणजे कोणाचा, या रजाकारांचा थोडासा हे असायचा, म्हणून नाना ती बंदूक घेऊनच सतत बाहेर निघायचं म्हणजे रायफल काकात अडकवलेली असायचीच नाना असे. आणि एक फेरा मारायचा घरातून निघाल्यानंतर इकडे यायचं ग्रामपंचायतच्या तिथे, तिथे ते ह्याचं माळेकराचं दुकान होतं. एक पैलवान एक होतं बघा लिंगायत समाजाचा, कोण होता तो माळेकर, तिथे ते किराणा दुकान कोपऱ्याला होतं, तिथून पुन्हा वळायचं आणि मग तिथून सरळ त्या ह्यांच्या गल्लीतून जायचं, खाली बाजार भरतो त्या ह्याच्यावर जायचं.
भाडे करत वाढे गेले.
हे त्यांची एक फेरी असायची आणि ती फेरी मारून घरी यायचं.
एक फेरी.
आणि वाटामध्ये जवळजवळ कोणी भेटेल, गरीब असेल, अडलेला नडलेला, त्याच्यावर काही अन्याय झाला असेल तर त्याचं ऐकून घेऊन जितका प्रयत्न होईल तितका प्रयत्नाने ते निराकरण करण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा.
जेव्हा शिक्षण घेत होताय सर, त्यावेळेस आपली जेवणाची व्यवस्था कशी होती?
हो, तिथं आम्ही काही बोर्डिंगमध्ये नव्हतो, आम्ही जवळ याची सगळीच पोरं त्या माळेकराच्या वाड्यात राहत होतो.
हं.
माळेकराच्या वाड्यात एक पाच सहा खोल्या होत्या, त्या खोल्यामध्ये दोन दोन भाडं होतं, भाडं होतं त्याला दोन रुपये महिना.
त्याला काय भाडं वगैरे होतं?
त्या खोलीला, एका खोलीला दोन रुपये महिना, साधारण चार पाच पत्र्याची खोली होती, त्या पत्र्याच्या खोलीला दोन रुपये महिना होता. आणि बाकीची व्यवस्था काय त्यांच्याकडे होती, फक्त खोल्या भाड्याने दिलेल्या. पिण्याचं पाणी वगैरे तिथे कोपऱ्यावर एक आड, तुमच्याकडून येताना एक कोपऱ्याला आड आहे बघा ते बामणाच्या घराच्या, तो पूर्वी चालू होता, आता आहे की नाही मला माहीत नाही.
भारत सुतारा भारत सुतारा तिथे
रस्त्यावरच होता एक आड,
हं, हं.
पाठीमागे सुतारा सुतारा.
त्या आडावरून आम्ही पाणी शेंदून आणायचं आणि आमचं स्वयंपाक हाताने, आम्ही सगळे सगळे आम्ही स्वयंपाक हाताने करून खायचो. मॅट्रिक झालो तर आम्ही गावात जाऊन राहिलो, काय करावं आता, घरची परिस्थिती नाही कुठून जाऊन बाहेर जाऊन शिकण्याची. पण एक दिवशी मोहेकर गुरुजीच गावाकडे आले. त्यावेळेला आम्ही आपलं आमचं गावकरी शेत आहे थोडं, तिथे समोर त्याच्या रस्त्या रस्त्यावर गोट्या खेळत होतो. गुरुजींना पाहिल्यावर आम्ही पाहिलंच नाही, गुरुजी आमच्यापासून गेले. आणि गुरुजी फार पुढे गेल्यानंतर पुन्हा माघारी फिरून उभा राहिले, मला हाक मारले, नाव घेऊन हाक मारले, श्री हरी इकडे. अरे तो कुठं कॉलेजला ऍडमिशन घेतलं नाहीस का? अरे नाही. ठीक आहे म्हणजे तुझ्या बापाला घेऊन ये. आम्ही गेलो घेऊन. मग त्यांनी सांगितलं मी ह्याला नेऊन सोडतो, त्याची तयारी आहे का आणि तुमची तयारी आहे का? ते म्हणजे काय आम्हाला काय कुठेही नेऊन सोडा म्हणजे.
कुठेही नाही म्हणले, साताऱ्याला भाऊराव पाटलाची संस्था जी आहे त्या संस्थेमध्ये कमवा आणि शिका अशा पद्धतीची एक योजना आहे.
कमाल शिका
वर्षभरामध्ये नऊशे तास काम करायचं, बारा महिन्यात नऊशे तास. मग तुम्ही एका वेळेला करा, उन्हाळ्यात सुट्टीत करा, कसं करायचं करा तसं करा. आणि त्याच्यासाठी कॉलेजची फीस माफ, जेवण मोफत, राहण्याची सोय, या त्याच्यामध्ये सोयी होत्या. आणि आमच्या वडिलांनी मान्यता दिली, होय म्हणले. आणि दुसऱ्या दिवशी गुरुजी मला बरोबर घेतलं, इथं कळंबला आलो. नारायणराव इथं वकील होते आमचे चुलत भाऊ, त्यांना बरोबर घेतलं. ते दोघं मी एक तिसरा, आम्ही गेलो साताऱ्याला.
पी जी पाटलाकडे
सातारा पी जी पाटील त्यावेळेला प्राचार्य होते तिथे. बाहेर जाण्याची वेळ झाली, म्हणजे कॉलेजचं ता वेळ संपली होती. प्राचार्य पी जी पाटील गेटवर आले, बरोबर चपराशी गेटवर आले होते. आम्ही गेलो, पावसात भिजलेले, तिघही भिजलो होतो आम्ही. एक छत्री तीन माणसं, ते दोघं पुढं छत्री चालायचे आणि मी पाठीमागून चालायचे. आम्ही भिजलो होतो. पण प्राचार्यांनी मोहेकरांनी त्यांना ओळखलं, कारण त्यावेळेला युनिव्हर्सिटी पुन्हा होती साताऱ्याला सुद्धा, शिवाजी युनिव्हर्सिटी त्यावेळेला नव्हती. शिवाजी युनिव्हर्सिटीची स्थापना एकोणीसशे चौसष्टला झाली, त्रेसष्ट चौसष्ट. त्यावेळेला युनिव्हर्सिटी पुन्हा होती. आणि पुण्याला मोहेकर गुरुजींनी एम डी वगैरे केलं होतं, M Ed
M
M Ed.
M Ed केलं होतं. त्यावेळेला गुरुजींची त्यांची ओळख होती. आणि बॅरिस्टर पी जी पाटील हे एक पाटी होती, एक पाटी. तुम्हाला जर आज पाहिलं, नाव विचारलं तर दहा वर्षांनी भेटू द्या, ते नावासहित तुमचं परिचय सांगेल. म्हणजे अशा त्यांची एक ही होती. आणि अरे मोहेकर आहेत का तो, असं त्यांनी नमस्कार म्हटल्याबरोबर म्हणलं हो, का आलास नाही विद्यार्थी. तिथून माघारी फिरले, ऑफिसमध्ये जाऊन बसलो, ते क्लर्कला बोलावलं, फॉर्म मागवला. फॉर्म त्या क्लर्कनेच भरला, आम्ही फक्त ते मार्क मग काय टी सी वगैरे असते ती सगळी कागदं दिली. आता साईड वगैरे गुरुजींनी सांगितली, या म्हणजे आर्टला ॲडमिशन घेतलं आम्ही ॲडमिशन. जर गुरुजींनी त्यावेळेला माझे मला जर हे अशा पद्धतीचं सहकार्य केलं नसतं तर मी आज कुठला तरी शेतकरी, एक अल्पभोरा छोटासा शेतकरी म्हणून मी राहिलो असतो. गुरुजींनी अशा पद्धतीनं एकतर शाळा काढून माझं मॅट्रिकपर्यंत शिक्षण आणि मॅट्रिकपासून पुढं कॉलेजपर्यंत शिक्षण जे ग्रॅज्युएशन होईपर्यंत आहे ते गुरुजींच्याच आशीर्वादानं, सहकार्यानं आणि यानं माझं झालेलं आहे.
मुळे
शंभर टक्के मला त्यांच्याबद्दल फार मोठी आपुलकी, प्रेम आहे.
आदर
सांगितलं, हे हायस्कूल तुमचं फिडिंग सेंटर आहे कॉलेज, या हायस्कूलमधून बाहेर पडणारा विद्यार्थी हा इथंच आला पाहिजे.
इथल्याच हा कॉलेजला त्यांनी प्रे प्रवेश घेतला पाहिजे आणि त्या दृष्टीनं तुमची इथलं मेरिट किंवा कॉलेजचं मेरिट तुम्ही ठेवलं पाहिजे. हे सगळं केलं पाहिजे. आणि गुरुजी हे सांभाळीत होते. गुरुजी महिना सुद्धा जात नव्हता, पण या हायस्कूलला भेट द्यायची.
पण आता तसं होत नाही.
पण आता होतच नाही, वर्षांशी येत नाहीत. काही कार्यक्रम ठेवला तर येत असतील बाबा, नाही नाही. हे इथले शिक्षक काम करीत नाहीत. मी तुमच्याकडे तक्रार केली होती. मी यांना प्रत्यक्ष दाखवलं, तुमच्या काही लोकांना नेऊन दाखवलं. इथल्या चौकामध्ये दहा पाच शिक्षक इथं बसलेले असतात, आता गेलं तरी सापडतील. ही अवस्था. कसं मेरिट येणार तुमचं?
कसं मिळत येणार?
जे मुळातच मेरिटमध्ये विद्या, मला ते जाधव सर आहे ना आपल्या ह्याचे शाहू कॉलेजचे प्राचार्य जाधव सर, ते रिटायर झाले, अनिरुद्ध जाधव. मी आमच्या मुलींना घेऊन गेलो. त्यावेळेला आमच्याबरोबर शिवाजीराव डॉक्टरची मुलगी, तीर्थकराची मुलगी, आमची मुलगी, गुंजाळ आत्माराम मुलगी, सगळ्या बारावी झालेल्या सायन्स गेलो. तर आपण पाहायला आपलं मॅट्रिक झाल्यानंतर शाहू कॉलेजला म्हणून गेलो. आणि जाधव म्हणले, वकील साहेब मला कळंबचं म्हणजे विशेष वाटतं आहे. कळंबला कॉलेज आहे का नाही? म्हणलं आहे. कळंबला हायस्कूल दोन तीन आहेत आहे. कळंबच्या कॉलेजमधले सगळे प्राध्यापक पन्नास टक्के साठ टक्के प्राध्यापक पी एच डी आहेत. माझ्या डिग्र्या त्यांनी पैसे देऊन आणल्या का कशा आणल्या हे काय आम्हाला माहीत नाही, परंतु ते पी एच डी आहेत. म्हणजे इतकी सगळी क्वालिफाईड स्टाफ, क्वालिफाईड माणसं सगळी असताना तुम्ही पोरं इकडं का आणता आमच्याकडं? काय म्हणलं, काय आता सांगावं आता त्या काळातले दहा पंधरा वर्षाची गोष्ट आहे.
खूप मोठा प्रश्न.
म्हणलं काय सांगावं म्हणलं, आता या घडीला जरी आपण डायरेक्ट उठून जर समजा केजला जरी गेलो तर स्टँडवर केजच्या दोन तीन प्राध्यापक आपल्याला भेटतील. येरमाळला गेलो तर येरमाळला एक दोन भाटी भेटतील इथल्या ह्याची होती. अशा पद्धतीने केलं. आता गुरुजींनी अतिशय सदयेतून प्रामाणिकपणानं या विभागातल्या या भागातल्या लोकांना शैक्षणिकदृष्ट्या सगळ्या सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात, हे लोक इथली शिक्षित झाली पाहिजेत या उद्देशानंच हे सगळं केलं. म्हणजे स्वतःला एक चांगली प्रकारची नोकरी त्या काळामध्ये कुठे शिकलेली माणसं मिळत होती, पण त्या काळामध्ये बी एस सी ॲग्री झालेला माणूस ज्याला क्लास वन नोकरी मिळू शकत होती तो मनुष्य नोकरीवर लात मारून तो हे असलं काम घेऊन करतो.
नव्हतं.
आज त्यावेळेला मोठं उदात्त होतं, लोक फार सहकार्य करत होते त्या काळामध्ये, तुम्हाला सांगतो फार सहकार्य करत होते. आता नाही सहकार्य, आता तुम्ही मागायला फिरा उलट जोडा घेऊन मागं लागते, अशी परिस्थिती आता या संस्था चालकांची फार वाईट परिस्थिती आहे. संस्था चालक म्हणजे आता एक बाजार झाला संस्था चालक, पण त्या काळामध्ये गुरुजींनी संस्था काढल्याने गुरुजींनी तिथं वाढाव केला. आज काय परिस्थिती आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण त्या काळामध्ये ज्या काळात तिथं गरज होती शाळेची, शाळाची गरज म्हणजे चौथी पाचवीपर्यंत शिक्षण संपलं की शिक्षणच झालं हो. आता आम्ही शिकवत होतो त्यावेळेला फक्त आमच्या गावामध्ये प्राथमिक शाळा सुरू झाली. आता अगोदर शाळाच नव्हती. आता आमचे थोरले भाऊ होते दोघे, खाजगी शाळेत शिकले. कोण खाजगी कुठं तर एकुलक्याला एक सोनार शिकवित होता. ते काय शिकवायचा? उजळणी शिकवायचा. मग उजळणी मात्र परफेक्ट आउट की एकोत्रीपर्यंत. अगदी आज त्याला जरी विचारलं की छप्पन छप्पन किती, तर तुम्ही एक सेकंदात उत्तर द्यायची माणसं. आज आपल्याला ती मोबाईल घेऊन नाही पेन्सिल घेऊन कोणाकार किती बसावं, त्याचं नाही, ते एक ठोकताळेच होती त्याची. शिवाय पर्याय नाही. शिक्षण दिलं तर हा स्वावलंबी होऊ शकतो. शिक्षण दिलं तरच हा माणूस एक त्याला डोळस म्हणजे डोळा, तिसरा डोळा, शिक्षण हा तिसरा डोळा आहे, तो त्याला निर्माण होऊ शकतो आणि आपल्या पायावर उभा राहून आपली उपजीविका करू शकतो. अशा पद्धतीची धारणा धरून मोहेकर गुरुजींनी ही संस्था काढली आणि तिची वाटचाल बऱ्यापैकी आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।